वाव, किती मस्तपैकी आपला हा उकडीचा Modak बनवून तयार झालेला आहे. किती सुंदरपैकी अशा त्याला पाकळ्या पडलेल्या आहेत. तुम्ही देखील असा उकडीचा Modak घरच्या घरी योग्य प्रमाणात बनवू शकता. काही जास्त मेहनत करायची गरज नाही आहे. अगदी जे सुरुवातीपासून तयार करणार आहेत, ज्यांना सुरुवात करायची उकडीचा Modak बनवायला, ज्यांचा पहिलाच प्रयत्न आहे, ते देखील एकदम सोप्या पद्धतीने हा उकडीचा Modak बनवू शकतात. मी देखील पहिलाच अटेम्प्ट होता आणि मी त्यात यशस्वी झाले. मला काही जास्त कोणाची मदत घ्यायची गरज पडली नाही आणि माझ्या घरात देखील माझ्या मिस्टरांनासुद्धा हा उकडीचा Modak तेवढाच आवडला आहे. मला देखील तेवढेच हे उकडीचे Modak आवडतात. तर त्यासाठी मी इथे जे लागणारं साहित्य आहे ते मी इथे तुम्हाला दाखवून देत आहे. तर इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप नारळाचा किस घेतलेला आहे, ओल्या नारळाचा घ्यायचा आहे आपल्याला, आणि अर्धा कप मी इथे गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे थोडासा केसर देखील घेतलेला आहे. इथे विलायचीची पूड घेतलेली आहे, जायफळ घेतलेला आहे, विलायची घेतलेली आहे आणि काही चुटकीभर नमक देखील घेतलेला आहे. त्याचबरोबर मी बेदाण्यामध्ये आपले काजूचे तुकडे आणि चारोळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी लागणारं साजूक तूप देखील घेतलेलं आहे. तर इथे पहिले आपण एक काम करणार आहोत, ते म्हणजे आपण इथे उकड काढून घेणार आहोत. तर उकड काढण्यासाठी मी ज्या कपाने पीठ घेतलेलं होतं त्याच कपाने मी इथे पाणी देखील घेणार आहे. 1 कप पिठासाठी 1 कप पाणी पुरेसं होतं आणि जर तुम्हाला वाटलंच पाणी लागणार आहे तर जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा फक्त थोड्याशा कोमट पाण्याचा हात लावायचा आहे. तर त्या पाण्यात मी जे मीठ घेतलेलं होतं ते देखील टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 चम्मच मी इथे तूप देखील घातलेलं आहे. आता ते सगळं काही उकळ आल्यानंतर आपण जे काही पीठ होतं ते व्यवस्थित चाळणीने असं गाळूनच ठेवलेलं होतं अगोदर, तुम्ही देखील चाळणीने अगोदर गाळून घ्यायचं आहे. तर मी ते त्या उकळ आलेल्या पाण्यामध्ये ते पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून झाकण झाकून दिलेलं आहे. तर आता तिकडे मी दुसऱ्या गॅसवर ठेवून गॅस ऑन केलेला आहे आणि त्यावर मी दुसरा पॅन ठेवलेला आहे. आता त्यात मी 1 चमचा साजूक तूप ॲड केलेला आहे. त्यात मी जो आपल्याला आपला ओल्या नारळाचा जो किस होता तो मी त्यात व्यवस्थित असा 2 ते 3 मिनटं असा परतून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यात जे एक्स्ट्राचं पाणी होतं ना ते ॲब्झॉर्ब व्हायला पाहिजे, म्हणून मी ते परतून घेतलेलं आहे. ते आता त्यानंतर मी इथे जो अर्धा कप मी गूळ घेतलेला होता तो देखील मी त्यात टाकून घेतलेला आहे. आता आपले जो गूळ आहे तो काही सगळा गूळ आपला एकसारखा बारीकच असेल असं नाही, तर कुठेतरी त्यात गुळाचे मोठे खडे देखील असतील तर ते देखील आपण व्यवस्थित असे ते वितळून घ्यायचे तिथे गॅसवरती. म्हणून जोपर्यंत सगळा गूळ हा त्या खोबऱ्यासोबत एकजीव होत नाही तोपर्यंत आपण हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यात आपण जे वेलचीची पूड, जायफळ पूड आणि काही बेदाणे होते ते देखील त्यात ॲड करून घ्यायची आहे.
अगोदर आपण हा सगळा गूळ आणि खोबऱ्याचे मिश्रण हे व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. तर Modak बनवताना इथे भरपूर लोकांना प्रश्न पडतो, मोदकसाठी जी पिठी लागते तांदळाची ती कशी तयार करायची आणि त्यासाठी तांदूळ तरी कोणता वापरायचा. तर इथे मी आपला आंबेमोहर जो तांदूळ आहे, मोस्टली माझ्या घरात तोच असतो लहान मुलांना भातासाठी, तर त्याच तांदळाची इथे मी पिठी तयार केलेली आहे. मी डायरेक्ट दळून आणलेला आहे मार्केटमधून पुसून वगैरे. तुम्ही त्याला धुवून वगैरे सुकवून मग त्याची पिठी तयार करू शकता. किंवा तुम्हाला आंबेमोहर जरी नसेल वापरायचा तर त्याऐवजी तुम्ही इथे जो आपला बासमती तुकडा असतो ना तांदूळ, तो देखील वापरू शकता. पण त्यात फरक असा असेल की थोडासा तो जो बासमती तांदूळ जेव्हा तुम्ही वापराल तर Modak हा जास्त पांढरा शुभ्र तुम्हाला इथे दिसणार नाही, तर तो तुम्हाला थोडासा काळपटल्यासारखा दिसेल, पण त्याला देखील टेस्ट आणि चव ही एकदम छान येईल. तर इथे जी आपली उकड काढलेली होती तांदळाच्या पिठाची सॉरी, ती आपण इथे मळायला घेणार आहोत. तर सुरुवातीला पीठ हे अतिगरम असतं, त्यामुळे मी इथे एक वाटीच्या सहाय्याने हे सगळं पीठ असं मळून घेणार आहे, जेणेकरून जे चटके आपल्याला सुरुवातीला लागतील ते काही प्रमाणात कमी होतील. तर या पद्धतीने मी इथे ते पीठ हे व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तर पीठ हे मळून झाल्यानंतर आपल्याला जर गरज वाटली तरच त्याला पाण्याचा हात लावायचा आहे, शक्यतोवर पाण्याची गरज पडतच नाही. आणि जर तुम्हाला वाटलंच पाण्याची गरज पडते तर तुम्ही थोडंसं पाणी हे कोमट करून घ्यायचं आहे आणि मगच ते पाण्याचा हात लावायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी अशी आपली उकड ही तयार झालेली आहे. याच पद्धतीने तुम्ही देखील घरच्या घरी एकदम छान पद्धतीने ukadiche modak बनवून तयार करू शकता. भरपूर लोक सुरुवातीला हे Modak बनवताना घाबरत असतात, तर घाबरणं पण काही चुकीचं नाही आहे, कारण पहिलाच प्रयत्न असतो. कोणालाही वाटतं की आपला पहिला प्रयत्न हा यशस्वी व्हावा म्हणून. तर इथे मी हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. बघू शकता आपण मस्तपैकी असं मऊसूत आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तर असाच गोळा आपण तयार करून घ्यायचा आहे आणि आपले ukadiche modak हे बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे मी याच्यावरती एक कपडा टाकून घेणार आहे, जेणेकरून त्या पिठाला जास्त हवा नको लागायला म्हणून. तर जेवढा आपल्याला पीठ लागणार आहे तेवढा गोळा आपण त्यात काढून घेणार आहोत, बाकीचा परत झाकून देणार आहोत. तर इथे आपण तीन पद्धतीने Modak बघणार आहोत. एक आपण हातावरच पाकळी करताना Modak बघणार आहोत आणि दुसरा आपण साच्याच्या सहाय्याने देखील Modak बनवणार आहोत. आणि ज्या प्रकारे आपण हातावर पारी तयार करतो तीच पारी आपण पोळपाटवर देखील तयार करणार आहोत.
तर या पद्धतीने आपण पारी तयार करून घ्यायची आहे व्यवस्थित पद्धतीने. आतला भाग जो मधला भाग असतो तो थोडा जाडसरच ठेवायचा आहे, एकदम पातळ करायचा नाही आहे, जेणेकरून आपण जेव्हा पाकळी करू तेव्हा ती पाकळी अशी तुटायला नको म्हणून. तर इथे आपल्या ह्या मोदकच्या पारीला पाकळ्या म्हणून तयार झालेल्या आहे. तर आपलं हे मिश्रण जे होतं ते देखील थंड झालं आहे, गार झालेलं आहे. ते आपण एका चमचेच्या सहाय्याने किंवा आपण आपल्या हातानेच छोटे छोटे गोळे बनवून ठेवू शकतो. ते गोळे आपण त्यात किंवा ते मिश्रण आपण त्यात टाकायचं आहे आणि हळूहळू सावकाश आपण ते जी पाकळ्या होत्या त्या अशा वरच्या सहाय्याने जसं आपण Modak बनवतोच साधारणपणे तसाच आपल्याला इथे Modak बनवून घ्यायचा आहे. आणि एका साईडनेच आपल्याला सगळ्या पाकळ्या ह्या मोडायच्या आहेत, म्हणजे घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपण या पाकळ्या अशा व्यवस्थित अशा जॉईन करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण दुसरा Modak देखील तसाच तयार करून घेणार आहोत.
जेव्हा
आपण Modak बनवतो म्हणजेच आपण जेव्हा मोदकचं उकड काढत असतो तेव्हा तुम्ही पाण्याऐवजी दुधाची देखील उकड घेऊ शकता. भरपूर लोक दुधाची उकड घेत असतात, पण मी तसं न करता मी इथे फक्त पाण्याचाच वापर केलेला आहे. तर या पद्धतीने आपली दुसरी पारी देखील तयार झालेली आहे आणि आपण इथे पाकळ्या देखील पाडून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण त्यात सारण भरून परत दुसरा Modak हा आपण तयार करायला घेणार आहोत. तर सगळ्या ज्या पाकळ्या होत्या त्या एका साईडनी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला हा Modak तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ज्या आपल्या पाकळ्या बसून गेलेल्या असतील त्या तुम्ही हाताच्या दोन बोटाच्या सहाय्याने देखील पाकळ्या या त्या मोदकला करू शकता. तुम्हाला Modak किती गोड हवेत त्या हिशोबाने तुम्ही यात गूळ घालू शकता. भरपूर लोकांचा रेशो असा असतो, जेवढं खोबरं असेल, खोबऱ्याचा किस असेल तेवढंच गूळ देखील घेतात. उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक वाटी जर आपण खोबऱ्याचा चव घेतला असेल तर तेवढाच गूळ देखील घेत असतात, पण ते जरा जास्तच होतं आणि खूपच गोड होतात. त्यामुळे मी इथे एक कप इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि अर्धा कप मी इथे गूळ घेतलेला आहे. तरीसुद्धा माझे Modak हे त्यापेक्षा जास्तच गोड झालेले होते. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त गोड करू शकता. आता इथे आपण साच्याच्या सहाय्याने देखील Modak बनवून घेणार आहोत. तर इथे आपण जो साचा घेतो तो साचा व्यवस्थित असा आपण घट्ट हातात पकडायचा आहे. प्लास्टिकचा जर असेल तर त्याला लॉक असतोच, तरी पण ते आपण जेव्हा ते पीठ आतमध्ये प्रेस करतो तेव्हा ते आजूबाजूने निघत असतं. या प्रकारे पिठाचा गोळा घेऊन आतमधून आपण त्याला प्रेस करत जायचे, आजूबाजूने बरोबर ते पीठ निघत जातं. जे आपलं पीठ उकड काढलेली असते ती ते पीठ बरोबर आजूबाजूने निघतं आणि मग त्यानंतर आपण त्यात सारण भरून मोदकला वरून कवर करायचं आहे. तर या पद्धतीने त्या आपल्याला सगळे Modak हे बनवून घ्यायचे आहेत.
तर इथे आपण 3 प्रकारे Modak पाहिले. पहिला म्हणजे आपण हातावरच पारी तयार केलेली आहे, दुसरा म्हणजे आपण पोळपाटावर पारी तयार केली, त्यानंतर आपण साचा वापरून Modak तयार केलेला आहे. मला देखील विश्वास बसत नव्हता की हे Modak मीच तयार केलेत म्हणून. एवढे सुंदर आणि मऊसूत असे Modak हे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी केसर जे घेतलेलं होतं त्यात मी दूध घालायचं विसरले, ही माझी एक मिस्टेक झालेली आहे. तर मी इथे दूध न घातल्यामुळे मी तसंच ते केसर या मोदकवरती लावून घेणार आहे आणि मग त्याची व्यवस्थित अशी उकळ काढून घेणार आहे. तर या पद्धतीने मी एक केसरचा धागा इथे प्रत्येक मोदकवर लावून घेणार आहे. आणि मग त्यानंतर मी इथे हळदीची जी पानं घेतली होती ती धुवून व्यवस्थित त्या उकडीच्या भांड्यामध्ये मी लावून घेतलेली आहे. तर आता त्यात मी हे जे आपले उकडीचे Modak होते त्यांना व्यवस्थित असं वाफवून घेणार आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात आपले हे उकडीचे Modak वाफून होतात. तुम्ही देखील घरच्या घरी हा प्रयत्न करू शकता आणि मी हमखास गॅरंटी देते तुम्ही 100% त्यात यशस्वी व्हाल. आत्ता आपला गणेशोत्सव जवळच आलेला आहे. प्रत्येकाच्या घराघरात गणपती बाप्पा येतील आणि त्यासाठी मेन म्हणजे आपण बनवतोच तर काय Modak. तर मोदकचे भरपूर प्रकार आहेत, तर त्यातला हा मेन प्रकार म्हणजे ukadiche modak. भरपूर लोकांना हा उकडीचा Modak बनवायला भीती वाटते किंवा त्यांना वाटतं की बिघडेल म्हणून. तर तुम्ही माझी ही रेसिपी बघून देखील उकडीचा Modak ट्राय करू शकता आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवायचं की तुम्ही हा उकडीचा Modak ट्राय केला आहे म्हणून. तर आपल्या गणपती बाप्पाला खुश करण्यासाठी तुम्ही देखील असे मस्त पांढरे शुभ्र असे उकडीचे Modak घरच्या घरी तयार करायचे आहेत. एक गोष्ट, जर तुम्हाला या हळदीची पानं जर भेटत नसतील तर तिथे तुम्ही जी आपली केळीची पानं असतात ती देखील वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर एखादा कोरा पांढरा शुभ्र असा एखादा रुमाल असेल कॉटनचा, तो देखील तुम्ही तिथे ठेवू शकता. रुमाल ठेवताना तुम्ही तो ओला करून मग ठेवायचा आहे, जेणेकरून जे आपले Modak असतील ते खाली चिटकणार नाहीत म्हणून. आणि हे Modak तुम्ही वाफेवरती वाफवून घेतल्यानंतर ते लगेच तुम्ही काढून घ्यायचे आहेत साईडला. आणि हे Modak तुम्ही दुसऱ्या दिवशी जर खायचे असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये न स्टोअर करता वरतीच ठेवायचे जाळीमध्ये आणि त्याच्यावरती झाकून ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी देखील आपले हे Modak एकदम मऊ असतील. तर अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला फीडबॅक मला नक्की कळवा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.